हॅलो एव्हरीवन, संक्रांत जवळ आलेली आहेत आणि संक्रांतीच्या आधी येते ती भोगी. तर आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर बघू शकता मस्त अशी दिसतेच आहे. तर या ठिकाणी भोगीसाठी कुठल्या भाज्या वापरतात आणि एकदम सोप्या पद्धतीत आणि कमीत कमी वेळात कसं बनवायचं ते आपण बघूया. तर इथे वालपापडी, गाजर, बटाटा, हरभरे, वाटाणा, त्याचबरोबर आपल्या वालाच्या शेंगा शेंगांमधले दाणे, वांगी असे सगळं या ठिकाणी मी घेतलेलं आहे. तर झटपट अशी होण्यासाठी या ठिकाणी ज्या दाणे असतात ते लवकर शिजत नाही, त्यामुळे आपण सगळं हे कुकरला एक शिट्टी काढून घेणार आहोत, जेणेकरून ते झटपट शिजतील. आणि जोपर्यंत कुकरला एक शिट्टी होत आहे तोपर्यंत आपण झटपट एका बाजूला मसाला बनवून घेणार आहोत, जेणेकरून ही झटपट अशी रेसिपी होते, टाईम कमी जातो. आणि आता आपण मसाल्यासाठी कांदा घेतलेला आहे. एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून कांदा आणि लसूण छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण छान परतवून घेणार आहोत. तर बऱ्याच ठिकाणी जे वेगवेगळी पद्धत आहे भोगीची भाजी बनवण्यासाठी. सी या सीझनमध्ये जे काही पालेभाज्या, फळभाज्या येत असतात या सगळ्या भाज्यांचा यामध्ये उप वापर केला जातो. तर आपल्याकडे जे अवेलेबल असेल त्याचा आपण वापर करू शकतो. तर या ठिकाणी बघू शकता कांदा लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवल्यानंतर काढून घेतला. आणि संक्रांत आहे तर तिळीचा वापर होणार, तर तीळ घालूनच ही भाजी बनवली जाते. तर मी दोन मोठे चमचे तीळ या ठिकाणी भाजून घेत आहे कढईमध्ये. तीळ छान अशी तडतडली ना ती त्यानंतर समजायचं की आपली तीळ खमंग अशी भाजली आहे आणि तीळ खमंग भाजली तरच या भाजीला चव येते. तर तीळ भाजताना मीडियम फ्लेमवरती छानपैकी भाजून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी खोबरं देखील मी भाजून घेत आहे. थोडंसं जास्त खोबरं आपल्याला जाळायचं नाही, अशा पद्धतीने सगळं भाजून घ्यायचं आहे आणि सगळं थंड करून घ्यायचं आहे. कांदा, लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर या ठिकाणी घेतली आणि याचं छान असं वाटण करून घेतलं. बघू शकता एका शिट्टीमध्ये भरपूर असं आपलं मस्त भाज्या शिजलेल्या आहेत, वाटण देखील रेडी झालेलं आहे. आता कढईमध्ये साधारण दोन पळ्या आपण तेल घालून घेऊया आणि तेल छान तापलं की त्यामध्ये आपण जो मसाल्याचं वाटण केलेलं आहे ते छान परतवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तीळ आपण खमंग भाजून घेतली, वाटली, त्यामुळे मस्त असा खमंग असा तिळीचा वास येत आहे आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत ही अप्रतिम अशी भाजी लागते. नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा. सुक्या भाजीपेक्षा ग्रेव्हीची ही जी भाजी आपण बनवतो ना ती अप्रतिमच लागते. तर अशी नक्की या भोगीला तुम्ही ट्राय करून बघू शकतात. तर छान असं तेल सुटेपर्यंत आपण झाकण ठेवूया, मीडियम फ्लेमवरती छान असं परतवून घेणार आहोत.
तर बघू शकता मस्त असं तेल या म आपल्या ग्रेव्हीला सुटणार सुटलेलं आहे. आणि यानंतर आपण यामध्ये काही आपले घरगुती मसाले वापरणार आहोत. तर सगळ्यात पहिले या ठिकाणी आपला घरगुती काळा मसाला किंवा तुम्ही दुसरा कुठलाही तुमचा जो मसाला आहे तो वापरू शकतात. लाल तिखट वापरूया, त्यानंतरचा हळद घालूया, त्याचबरोबर कश्मीरी तिखा लाल मिरची देखील या ठिकाणी वापरली आहे. आणि मीठ आपण भाज्यांमध्येच घातलेलं आहे, त्यामुळे मीठ परत घालायचं नाही. लास्टला तुम्ही टेस्ट करून बघू शकता. आणि असं पुन्हा आपण मसाले मिक्स करून घेऊया. छान मिनिटभर मसाले या ठिकाणी परतवून घेणार आहोत. आणि पुन्हा आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि छान असं तेल सुटेपर्यंत मसाले छान फ्राय होऊ देणार आहोत. व्यवस्थित असा मसाला आपल्याकडनं या ठिकाणी धना पावडर घालायची राहिली होती, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी देखील चालते, पण अप्रतिम अशी चव लागते त्यामुळे. आणि भा दाटसर अशी भाजी देखील होते. तर दोन मिनटं झाकण ठेवून आपण वाफ काढून घेऊया. बघू शकता मस्त असं मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता आपण ज्या भाज्या शिजवलेल्या होत्या त्याच पाण्यासोबत आपण घालणार आहोत. आणि मस्त अशा इतक्या साऱ्या भाज्या असल्यामुळे ना मस्त अशी टेस्ट येते. व्यवस्थित अशा भाज्या मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती साधारण दहा ते बारा मिनटं आपण छान उकळवून घेणार आहोत, जेणेकरून ना त्याची मस्त अशी चव येते. तर बघू शकता दाटसर अशी ग्रेव्ही देखील या ठिकाणी झाली आहे. सगळ्या भाज्या तर शिजलेल्याच होत्या आणि छान असं मस्त झालेली आहेत आणि सुवास देखील तितकाच अप्रतिम येत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवू शकतात. तर्री देखील मस्त सुटलेली आहे. तर या भोगीला देखील तुम्ही नक्की अशा पद्धतीने भाजी ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.